आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
किकवारी बागलाण तालुक्यातील केरचाणे परिसरात कोबी काढणी सुरू असून कोबीला दर चांगला मिळत असल्यानं कोबी उत्पादकांना दोन पैसे पदरी मिळत आहे. परंतु खर्चही मोठ्या प्रमाणात झाला आहे. कोबी व्यापारी थेट बांधावर येऊन कोबीचा व्यवहार करीत आहेत. उन्हाळी कांदा काढणीनंतर या परिसरात कोबीसाठी शेतकरी सज्ज होतो. यंदा मध्यंतरी पावसानं ओढ दिल्यामुळे कोबीवर करपा रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होण्याची भीती होती, परंतु महागड्या औषधांची फवारणी करून शेतकऱ्यांनी हे पीक वाचवले. खर्च वजा जाता एक एकर कोबीसाठी खर्च कोबी पुड्या चाळीस पाचशे प्रमाणे वीस हजार, लागवड खर्च पाच हजार, औषध फवारणी पन्नास हजार, रासायनिक खते पंचवीस हजार, निंदणी दहा हजार. एका एकरात येणारं उत्पन्न पंधरा ते सतरा टन, भाव सतरा ते वीस रुपये किलो, येणारी रक्कम तीन ते साडेतीन लाख रुपये. दरवर्षी कोबी लागवड करतो. यंदा अल्प पावसामुळे करपा रोगांपासून पीक वाचविले. भाव असला तरी खर्चही भरपूर झाला, असं मत कोबी उत्पादक काकाजी अहिरे यांनी व्यक्त केलं. बागलाण वृत्तांतासाठी अभिमन अहिरे.